हे गाईज, गुड मॉर्निंग. आता आम्ही चाललोय फार्म हाऊसवर. बघू शकतो सगळे निघले आहेत.
हे गेले काय नाही, एन्जॉयमेंट एन्जॉयमेंट काय दिसत नाही. तो दादा आलेला आहे आमच्या काही.
चला.
मितांश.
पण इथं सगळी बाहेर उभी होती तेव्हा स्टार्ट करायला पाहिजे.
अजून दोघं जण बसा नाही. जा आणि जा तनु जा. विधी जाता का बाय?
नको, एक बसू दे फक्त.
हा कम्फर्टेबल जाऊ दादा.
जाऊ जाऊ, कम्फर्टेबल. ती मागे तीन, मधील दोन आणि पुढं आपण दोघं, बस झाली.
ठीक झालं का? बस बस.
आम्ही मागे तिघी बसतो.
फिरला जागा.
होय, झाले आरामात, सगळी कम्फर्टेबली बसतो.
अजून कोण घेतो का कोण? गरीब माणसं राहिलेले कोण घेतात का अजून?
नाही येत ना ते, आपण ते घ्यायला रेडी होतो.
बघा बोलतो. चला जाऊ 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 दे गाडी.
बाय. नाही, तोंड सुद्धा.
ए फोन आहे का?
हे त्याने हे पाठवलं का लोकेशन?
बाब्या बाय.
पाठवतो ना. बॅडमिंटन घेतलं का तुम्ही?
लोकेशन पाठवलं.
ए,
बॅडमिंटन घेतलं का?
तुम्ही महाबळेश्वरला पोहोचा, आम्ही
बॉल घेतलाय.
बॅडमिंटन
जेजुरीला पोहोचतो.
बॅडमिंटन घेतलं का? बॅट कुठे आहे?
आमची गाडी आमचं मन होईल तिथं जाणार.
यावर.
गाडी पावलाय देव माझा मल्हारी देव, पावलाय देव माझा मल्हारी देव माझा मल्हारी.
किती खाशील मावशी? खा पटापट.
या खायला संपला वा अजून.
मी एकट्यानेच खाले, त्याचं काय करायचं आहे? आमचा उपवास आहे.
आम्ही उपवासवाली माणसं. काय परी?
गणपती बाप्पा मोरया.
मग वहिनी, उपवास मग आपण किती भारी नाश्ता केला, फ्रुट्स वगैरे खाल्ले ना आपण.
हा, मग गणपती बाप्पा मोरया आहे ना.
मग बघू आता पुढं कुठं जायचं. गाईज, आता आम्ही निघलेलो आहोत. आता नाश्ता करून सुद्धा निघला. बघू आता थोड्या वेळात निघू इथनं पण. गाईज, आम्ही आलेलो फार्म हाऊसला. काय चाललंय ढमशे? फायनली आम्ही फार्म हाऊस वर पोहोचल्या. वहिनी, कसं आहे फार्म हाऊस? मग मम्मी, तूच सांग कसं आहे फार्म हाऊस? ए, तू कुठं चालला मॅगी घेऊन? ही खादोल कोंबडी आमची.
तर काय
ए, मॅगी कुठे घेऊन चालले तू? कवा आलीस तू? पाण्यात पण पाहू.
खाते.
चला, आपण बाहेर जाऊन बघू. हाय कर बाबू. चल ग, ए बाहेर चला.
तो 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 विमान गो उडतंय आकाशात.
तो
तो तो तो विमान गो उडतंय आकाशान गो. तो तो विमान गो उडतंय आकाशान गो. गो आकाशात आई माझी विमानान गो. आकाशात आई माझी विमानान. बाई गॉगल कुठे? गॉगल कुठे रे?
जा.
मारुडी. नहीं सुधरेंगे, थोड़ा सा अब बिगड़ेंगे. नहीं सुधरेंगे.
हम्म. हे आमच्या मम्मी त्यांचं काम चाललंय, आम्ही चाललो टाइमपास करायला.
बाथरूम आहे.
अय अय इकडं बघ.
वहिनी त्याने सांगितलं कधी पण काय करतील का?
मोठे बाप्पा तर दिसतच ना. मोठे बाप्पा कुठल्या दुनियेत? हो.
नाव काय? नाव काय आहे ना?
काहीच master chef of the world.
हा, काय पण फेकायचं.
आणि ते कांदा कापतस डोलं बिला ना जंबर.
पहिल्यांदा कापत, आयुष्यात कधी कापला नाही.
आपण नानाला आणायला पाहिजे होता ना म्हणजे.
मी नवऱ्याला नाही सांगत कांदा कापायला.
आता एवढं कांदा कापशील, रड जरा.
नको, तुम्ही काय टाकशील, डिलीट कर का.
नाही टाकणार.
वहिनी, तुम्ही इथं पण ड्युटीवर आहात?
मग काय करणार, पोरे आहेत.
ए इकडे बघ.
मग मानते आतू, आणते आतू, मग मानते. हे बघ दीदी खाते, बघ दीदी खाते. ए परी, हे बघ तुला याच्यात पण ठेवली मी. मग आम्ही या कसा
तू खातो ना? आम्ही खातो. गाईज, यो बघा माझा न्यू स्टाईल.
तर काही आता फुल इथं एन्जॉयमेंट झालेली आहे. इथून सगळा झालेला आहे आमचा. सगळी इथून लंगडी बिंगरी खेळून सगळी आता झोपायला आराम करतात. तर काय आता माझी चप्पल इथंच आहे, चप्पल जाऊन घ्यायला लागेल पहिला. बाकी तर काय ही इथं बघा काय, इथं इथं पेरूसोर आले आणि यो बघा काही, यो पेरूसोर लय मोठा. आता सगळी इथं काय फुल एन्जॉय करतात मस्त. सगळे सगळ्या इथं टाइमपास आले दिवसभर. काय काय लोक इथं पाळले बसले, शेट लोक इथं सगळी पाळले बस येऊन बसले. तर काय आता आपण याचा रिव्ह्यू घेऊ की काय काय नाही, पाळणं कसं होतंय.
नाही, तिघांची जागा आहे.
मी बस. मी जाईल वापस. तर तो सांग कसं होतं पालना?
बरा वाटतंय.
आणि फार्म कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
बघा तुम्ही. ए सरपंच, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, खाली आली लगेच.
अन्वेष मामा, तुझी जागा घेतल्या आधीच सांग.
तर काय इथं फुल एन्जॉयमेंट झाली यांची. तर काय कच्चं पेरू घाटा हे लोकांना लाज नव्हतं काय, कच्चं पेरू कच्चं.
टी टाइम आहे. काय बनवता?
चाय.
कुठला? गवती चाय. यो पाणी कशाला ठेवले? भाकरी. अन्वेष.
मला नाही बाटली ना, बॉटल कोणती आहे तुझी? घरची आहे का? मग इच्छित.
धवले बाय.
आज दे कुठली पण चालेल मला.
कशाला?
थोडीशी दे कुठली ती आता. कागदच ना, थोडीशी
आहे का नाही त्याच्या?
पाणी टाकलं.
पाणी टाकून डबल शेक करू.
थांबा एक मिनिट, ग्लास.
वहिनी, तुम्हाला कसं वाटतंय? अशी कॉफी बनवतो पोरा यारांसारखी.
लागला का पाहिजे? थांबा का आणि
दे झाकण दे.
कसं समजेल?
उद्योग आमचा.
जायला पाहिजे ना.
हम्म.
फ्रीजच टाकायचं नाही.
गाईच कॉफी. वहिनी इथं बघा.
बसलो दीड किलोमीटर चालू.
दीड किलोमीटर चालून बसले ते. दोघे.
गाडी घेऊन जायचं.
आम्ही मगासपासून त्याच करत होतो. तू आला, तुम्ही सगळी येत लागली एक एक लाईन ना.